A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
तालुक्यातील निळवंडे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना आणि अंगणवाडीतील मुलांना भारत सर्व सेवा संघ पाचेगाव येथून सेवानिवृत्त झालेले शिक्षक शिवनारायण आभाळे व मीराबाई आभाळे यांनी स्वेटर व खाऊ वाटपाचा उपक्रम राबवला. हा कार्यक्रम शनिवारी उत्साहात पार पडला. सेवानिवृत्त वेतनातून दरवर्षी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी योगदान देणाऱ्या या शिक्षक दाम्पत्याने यापूर्वी चटई, बस्कर, गणवेश, डस्टबिन, वह्या व इतर शालेय साहित्यांचे वाटप करून शाळेसाठी भरीव योगदान दिले. विद्यार्थ्यांनी शाळा परिसरातील फुलांपासून तयार केलेल्या पुष्पगुच्छाने आभाळे दाम्पत्याचा सन्मान केला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सत्यवान गायकवाड, भारत सर्व सेवा संघाचे हेमंत आवारी, मुख्याध्यापक दिनकर बर्वे, उपाध्यापक रेखा लावरे, अंगणवाडी सेविका संध्या मालुंजकर व भाग्यश्री खडके यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. सरपंच भाऊसाहेब मेंगाळा व उपसरपंच संजय कोकणे यांनी या उपक्रमशील दाम्पत्याचे आभार मानले आणि त्यांच्या समाजसेवेची प्रशंसा केली.